नमस्कार, आज आपण इथे बघणार आहोत साबुदाणा जराही न भिजवता साबुदाण्याचे झटपट तयार होणारे instant papad. हे पापड अतिशय झटपट तयार होतात, कमी वेळेत कमी साहित्यात तयार होतात, तसंच तेलात टाकताच दुप्पट तिप्पट फुलतात, अतिशय पांढरे शुभ्र असे हे पापड तयार होतात, खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तसंच पापडसुद्धा अतिशय पारदर्शक काचेसारखा तयार होतो आणि पांढरा शुभ्र असा तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, जो आपण नेहमी साबुदाणा घेतो तोच घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला मंद आचेवर कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हळूवारपणे 10 मिनिटं आपल्याला साबुदाणा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता साबुदाण्याला एका ताटात काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता साबुदाण्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून याची पावडर किंवा पीठ बनवून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं करत मिक्सरमध्ये साबुदाणा फिरवून घेणार आहे आणि आता ह्याचं पीठ तयार करून घेणार आहे. पीठ तयार होताच आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे. तर इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये मिक्सरला फिरवून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि वरती जे साबुदाणा असतो तो साबुदाणा आपल्याला परत साबुदाण्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळं साबुदाण्याचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत हे पीठ एकदा चाळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ गाळणीने आपल्याला हा साबुदाणा छान असा एकदा परत गाळून घ्यायचा आहे. तर इथे साबुदाणा मस्त असा मी गाळून घेतलेला आहे आणि इथे छान असं साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता साबुदाणाचं पापड तयार करण्यासाठी एकाच वाटीचं मेजरमेंट घ्यायचं. तर इथे मी स्टीलच्या या वाटीचं मेजरमेंट घेत आहे. जर तुम्हाला एक वाटी साबुदाण्याचे पापड करायचे असतील तर एक वाटी घ्यायचं, 2 वाटी घ्यायचं असेल तर 2 वाटी घेऊ शकता, पण प्रमाण जे मी पाण्याचं सांगितलं आहे ते अगदी व्यवस्थित घ्यायचं. तर आता एक वाटी जो पीठ आपण घेतलेलं आहे ते एका पातेल्यात टाकायचं आहे. आता त्या पातेल्यामध्ये आपल्याला सुरुवातीला 2 वाटी पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि तीच वाटी आपल्याला शेवटपर्यंत मेजरमेंटसाठी ठेवायचं आहे. आता हे पीठ आणि पाणी थोडं मिक्स करून घ्यायचं. तर साबुदाणा हा फुलतो, त्यामुळे याला भरपूर पाणी लागतं रव्यासारखं. तर ह्यामध्ये आता आपल्याला परत आणखी एक वाटी पाणी टाकायचं आहे. आतापर्यंत 3 वाटी पाणी झालेलं आहे, कारण आपल्याला साबुदाण्याचं मध्यम पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला परत 2 वाटी पाणी लागणार आहे. तर 2 वाटी पाणी इथे मी टाकलेलं आहे. मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, छान असं मध्यम पातळ असं झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असंच मिश्रण आपल्याला हवं आहे. तर इथे टोटल आपल्याला 5 वाटी पाणी लागलेलं आहे मिश्रण तयार करायसाठी. आता दुसरीकडे आपल्याला पापड तयार करण्यासाठी गॅसवर जाडबुडाची कढई ठेवायची आहे. इथे तुम्ही पातळही घेऊ शकता जाडबुडाचं. आणि त्यामध्ये इथे आता आपल्याला 10 वाटी पाणी मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं साबुदाणा पीठ, त्याच वाटीचं प्रमाण घेऊन आपल्याला 10 वाटी इथे पाणी घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंद करायची आहे. मंद फ्लेमवर हे आपल्याला पाणी तापून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. साधारण पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. मिठाचं प्रमाण जास्त टाकायचं नाही आणि मिठाचं प्रमाण जास्त झालं तर आपले पदार्थ हे वाळवणाचे पदार्थ खारट होऊ शकतात. आता मिश्रण हे आपल्याला पाण्यात ओतायच्या आधी एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाण्यामध्ये ओतायचं आहे. ओतताना एका हाताने मिश्रण ओतायचं आणि दुसऱ्या हाताने मिश्रण आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे. पाणी अतिशय गरम करायचं नाही किंवा कळकळतं उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला मिश्रण सोडायचं नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. साधारण गरम झालेल्या पाण्यातच आपल्याला मिश्रण ओतायचं आहे. आता सतत फिरवत आपल्याला हाय फ्लेम ठेवायची आहे. सुरुवातीला लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय फ्लेमवर आपल्याला 15 मिनिटं मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो करायची आहे, म्हणजे मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण सतत 15 मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे. इथे टोटल 30 मिनिटं झालेले आहे. 30 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी काचेसारखं ट्रान्सपरंट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला 5 मिनिटं हे मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 5 मिनिटं न फिरवता आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. टोटल इथे आता आपले 35 मिनिटं झालेले आहे. 35 मिनिटानंतर हे मिश्रण आपलं चेक करून बघायचं. एक प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटामध्ये आपल्याला मिश्रण ओतून बघायचं आहे आणि जर मिश्रण पसरलं नाही तर समजायचं आपलं पापडाचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. टोटल इथे आता 40 मिनिटं झालेले आहे. 40 मिनिटं मिश्रण छान शिजवून घेतलेलं आहे. मिश्रण जितकं शिजवून घ्याल तितके पापड छान तयार होतात. 40 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि 15 मिनिटं आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर पापड टाकायचे आहेत. सुरुवातीला मिश्रण इतकं पातळ दिसेल, पण जसं मिश्रण जसजसं थंड होत जाईल तसतसं मिश्रण घट्ट होत जाईल. तर इथे आता आपण पापड टाकून घेऊया. तर इथे मी घरातच प्लास्टिक शीट टाकलेली आहे पंख्याखाली. तुम्ही सुरुवातीला पंख्याखाली घरातही पापड टाकून घेऊ शकता. आणि आता इथे आपल्याला पापड टाकताना 2 पळी पापड टाकायचे आहे, कारण जर सुरुवातीला आपण एकच पळी पापड टाकले तर आपले पापड अतिशय नाजूक आणि तुटतील किंवा ते आपण जेव्हा पापड सुकल्यानंतर काढू तेव्हा ते तुटण्याची शक्यता असतात. त्यामुळे 2 पळी पापड घेऊन आपल्याला पापड टाकायचे आहे. आपले अगदी पापड व्यवस्थित असे तयार होतात. तर इथे सगळे पापड मी टाकून घेतलेले आहे अशा पद्धतीने आणि हे पापड 3 दिवस कडकडीत उन्हात आपल्याला वाळवून घ्यायचे आहे. सुरुवातीला पंख्याच्या हवेखाली वाळवून घ्यायचे, दुसऱ्या दिवशी अलगदपणे ते पापड काढून घ्यायचे आणि 3 दिवस आपल्याला छान असे कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहे. तर इथे मस्त असे काचेसारखे पारदर्शक आपले पापड तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र पापड तयार झालेले आहेत. कुठल्याच प्रकारचा पापडखार किंवा सोड्याचा वापर इथे मी केलेला नाही, तरीसुद्धा हा पापड तेलात टाकताच दुप्पट तिप्पट असा फुलतो. आता पापड तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर हे मीडियमच ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर आधी तेल गरम करून घ्यायचं आणि मग नंतर पापड तळायचे, नाहीतर आपले पापड अतिशय तळल्या जातील. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग आणि पांढरे शुभ्र असे पापड तयार झालेले आहेत. हे पापड खायला अतिशय खमंग लागतात, जिभेवर विरघळतात आणि मस्त खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. तर हे पापड स्टोअर करण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे पापड सहज 1.5 वर्ष, 1 ते 1.5 वर्ष टिकल्या जातात आणि पापडाला अधेमध्ये थोडी ऊन दाखवत राहायची, म्हणजे पापड खराब होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. पुन्हा भेटूया नवीन वाळवण रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.